हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण एक वेगळाच मजेशीर टॉपिक बघणार आहोत, बारा राशींची नावं. आपल्याला आपल्या बारा राशींची नावं तर सगळ्यांनाच माहिती आहेत. इंग्लिश नावं काय आहेत त्या जोडीची ते आज आपण बघूया. बारा राशींची नावं आपली जी आहेत, ज्या राशी ठरतात ती वेगळी गोष्ट आहे. इंग्लिश राशी कशावरून ठरतात? त्या डेट्सवरून, म्हणजे तारखांवरून. त्या तारखा पण मी लिहिल्या आहेत, कारण आपली राशी आता समजा फॉर एक्झाम्पल माझी राशी समजा की वृषभ असेल, तर इंग्लिशमधली माझी राशी इथे वृषभ नावाला टॉरस आहे, ती टॉरसच असेल असं नाही. इंग्लिश राशी माझी कशावरून ठ ठरणार? माझ्या जन्मतारखेवरून. म्हणून त्या जन्मतारखा पण मी लिहिल्या आहेत, कारण जर आपल्याला नावं माहिती हवीत तर त्या नावाला जोडीला जन्मतारीख पण माहिती हवी, कारण नाहीतर कसं होईल, माझी वृषभ आहे म्हटल्यावर मी टॉरस आहे, तसं नाही आहे ते. ती वृषभ आपली आपल्या पद्धतीने राशी तशी मोजली ती, पण इंग्लिश राशी मात्र तारखेवरून मोजतात, म्हणून तारखा लिहिल्या आहेत. ओके, तर करूया सुरुवात बारा राशींची इंग्लिश नावं. ओके, हेडिंग काय आहे? साइन्स ऑफ झोडिॲक. आज मी जोडीला उच्चार मुद्दाम लिहिलेत, कारण स्पेलिंगप्रमाणेच उच्चार दरवेळेला होतो असं नसतं, म्हणून उच्चार पण बरो बरोबर हवेत, परफेक्ट हवेत, त्यासाठी उच्चार हवेतच, म्हणून ते मराठीत लिहिलेत. साइन्स ऑफ झोडिॲक. आता ह्याचाच अर्थ राशींची नावं. मराठी आधी लिहिली आहेत ऑफकोर्स, जी आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत. पहिली मेष. मेष म्हणजे इंग्लिशमध्ये मेष ह्याच अर्थी एरीज. एरीज उच्चार बघा इथे, एरीज, झ अर्धा अर्धवट पाय मोडलेला, एरीज. आणि आता एरीज ही रास आपण आपली मेष असली तरी जन्मतारीख जर ह्याच्यात असेल तर आपण आपली इंग्लिश रास एरीज असं म्हणतो. कुठची जन्मतारीख एरीजला? March twenty first to April twenty eighth. आता उच्चार जोडीला आलं म्हणून सांगते, ही महिन्यांची नावं तर सगळ्यांना माहिती आहेत, ती आपण इंग्लिशच वापरतो ॲक्च्युली, मराठी आपण फारशी म्हणतच नाही, चैत्र वै वैशाख नाहीच म्हणत, इंग्लिशच माहिती आहेत. त्यामुळे March twenty first, first, second, third, fourth. First म्हणजे एस टी शेवटी येतं बघा फर्स्ट या स्पेलिंगमध्ये, तो एस टी असा वर लिहायचा असतो लिहिताना, म्हणताना सुद्धा ट्वेंटी फर्स्ट असं नाही म्हणायचं की मार्च ट्वेंटी वन असं नाही म्हणायचं, म्हणताना कसं म्हणायचं मार्च ट्वेंटी फर्स्ट. ओके, मग ह्या राशीच्या तारखा काय? मार्च ट्वेंटी फर्स्टपासून एप्रिल ट्वेंटी एथपर्यंत. आता अजून एक गोष्ट जोडीला आपोआप येते म्हणून सांगते मी नंबर्सबद्दल. ट्वेंटी एथ, ट्वेंटी हा नुसता शब्द झाला आपला, नंबर झाला वीस, पण इंग्लिशमध्ये विसावा असं जे म्हणतो ना, विसावा, तो विसावा जो आहे तो आपण इंग्लिशमध्ये म्हणताना कसा म्हणणार? Twenty eight, T H. Spelling जर तुम्ही ट्वेंटी एटचं बघितलं तर शेवटी टी एच येतं, ते ट्वेंटी या नंबरच्या वर लिहायचं असतं आणि म्हणतानासुद्धा म्हणायचं असतं. म्हणजे विसावा एप्रिल किंवा काय जे असेल महिना तो इथे एप्रिल आहे म्हणून एप्रिल, एप्रिल ट्वेंटी एथ. उच्चार बघा हां, ट्वेंटी एथ. ओके, बरं, हे झालं एरीजबद्दल. आता पुढची वृषभ. आपल्या लाईनीनुसार पुढे येते वृषभ. वृषभ इंग्लिशमध्ये म्हणतात टॉरस. उच्चार लिहिला आहे, स्पेलिंग आहेच हा उच्चार टॉरस, सचा परत अर्धा पाय मोडलेला, टॉरस. आणि टॉरस ही इंग्लिशमधली जर रास तुम्हाला तुमची कुठची हे बघायचं असेल तर ती मात्र कशावरून बघणार तुम्ही? या आपल्या राशींवरून ठरवू नका, ही नुसती मी समानार्थी नावं लिहिली आहेत इंग्लिशची. तुमची रास इंग्लिश बघायची असेल तर तुम्हाला जन्मतारखेवरूनच ती बघावी लागेल. म्हणजे जर तुमची जन्मतारीख April twenty first to May twenty first, एकवीस एप्रिल ते एकवीस मे ह्याच्यात जर आली तर मग तुमची इंग्लिश रास टॉरस आहे. ओके, आपली ही रास, आपली रास आणि ह्या इंग्लिश राशी वेगळ्याच असतात, कारण आपली जन्मतारीख वेगळी आहे आणि आपल्या राशी का जे कॅल्क्युलेशन असतं ते वेगळं आहे कुंडलीवरचं, म्हणून आपल्या राशी वेगळ्या असतात. ओके, म्हणजे इंग्लिश आणि मराठी. हां, कळलं असेल तुम्हाला मला काय म्हणायचं आहे ते. आता मी हे एक्सप्लेन नाही करत बसत, मी नावं सांगते, उच्चार सांगते आणि तारखा पण सांगते जोडीला. तुमची इंग्लिश रास जन्मतारखेवरून पहा, हे महत्त्वाचं. जन्मतारीख ज्या याच्यात बसेल ती तुमची इंग्लिश रास आहे. ओके, ह्या राशी आपल्याला सगळ्यांना माहिती असतात, आपली स्वतःची कुठची आहे, त्यात काही प्रॉब्लेम प्रॉब्लेमच नसतो. ओके, आता तिसरी बघूया, मिथुन. इंग्लिशमध्ये त्याला म्हणायचं जेमिनी. उच्चार जेमिनी. जेमिनी म्हणजे मराठीतला आपला मिथुन. तारीख काय जेमिनीसाठी बघायची असेल तर May twenty second, second N डीवर लावला, टू जून ट्वेंटी फर्स्ट, म्हणजे बावीस मेपासून ते एकवीस जूनपर्यंत ज्यांची जन्मतारीख त्या याच्यात येते त्यांची इंग्लिश रास असणार जेमिनी. ओके, जे म्हणायचा जेमिनी, आपला मराठीतला ज असा हलका ज नाही, जड हवा तो, जेमिनी, ज, Gemini. Okay, next one, fourth one, कर्क. कर्क इंग्लिशमध्ये कॅन्सर, उच्चार कॅन्सर, कॅन्सर. तारखा कुठच्या? June twenty second to July twenty third. June twenty second to July, मराठीत आपण जुलै, इंग्लिशमध्ये जुलै. किती तारीख येते? ट्वेंटी थर्ड, परत थर्ड आर डी वर आर डी. ओके, म्हणजे बावीस जून ते तेवीस जुलैपर्यंत ज्यांची जन्मतारीख त्या ह्याच्यात येईल त्यांची रास इंग्लिश रास असेल कॅन्सर. पुढचं सिंह, मराठीतला आपला सिंहरास, इंग्लिशमध्ये लिओ, उच्चार लिओ, लिओ. तारखा काय? July twenty fourth to August twenty third, परत twenty fourth T H twenty third R D. चोवीस जुलै ते तेवीस ऑगस्टपर्यंत ह्या ह्याच्यात ज्यांची जन्मतारीख त्यांची इंग्लिश रा रास कुठची असणार आहे? लिओ. त्याच्या पुढचं कन्या, इंग्लिशमध्ये म्हणायचं व्हर्गो, उच्चार पण बघा व्हर्गो, व्हर्गो. आणि तारखा August twenty fourth to September twenty third. August twenty fourth T H September twenty third R D. August चोवीस ते तेवीस सप्टेंबरपर्यंत वर्गो रास. त्याच्या पुढची आहे तूळ आणि त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात लिब्रा. उच्चार लिहिलाच आहे मी, लिब्रा. लिब्रा तारखा कुठच्या? September twenty fourth to October twenty third. September चोवीस ते तेवीस ऑक्टोबरपर्यंत लिब्रा रास. जन्मतारीख ज्यांची त्यात असेल त्यांची रास लिब्रा. महत्त्वाची, खूप महत्त्वाची उच्चाराबाबतीतली अजून एक गोष्ट. हा इथे ऑक्टोबर, सप्टेंबरचं स्पेलिंग पहा, S E P T E M B E R, Septem. मचा उच्चार होतोय तिथे, टिंब देतो आपण, सप्टेंबर. ऑक्टोबरमध्ये एम आहे का स्पेलिंगमध्ये? नाही आहे. O C T O B E R, October. खूप ठिकाणी मी असं ऐकलं आहे, शाळेतसुद्धा टीचर्स शिकवताना मी ऐकलं आहे, ऑक्टोंबर. एम आहे कुठे मचा उच्चार करायला? ऑक्टोबरच्या स्पेलिंगमध्ये म नाहीच आहे, एम नाहीच आहे, ऑक्टोंबर नाही, ऑक्टोबर. सप्टेंबर एम आहे स्पेलिंगमध्ये, ऑक्टोबर एम नाही आहे, एमचा उच्चार करायचा नाही, ऑक्टोबर. पुढचा नोव्हेंबर, नोव्हेंबरमध्ये परत एम आहे, हा बघा स्पेलिंगमध्ये एम आहे नोव्हेंबर, मग तिथे एमचा उच्चार बरोबर आहे. डिसेंबर परत स्पेलिंगमध्ये एम आहे, डिसेंबर, मचा उच्चार बरोबर आहे. पण ऑक्टोबरला कसा काय एमचा उच्चार येईल जर एम ह स्पेलिंगमध्येच नाही आहे? ऑक्टोबर नुसतं म्हणायचं, ऑक्टोंबर नाही म्हणायचं, ऑक्टोबर. ओके, हे जोडीला मी tips सांगते. ऑफकोर्स आज आपण नुसती राशींची इंग्लिश नावं बघतोय, पण ह्या माझ्या tips खरंच इम्पॉर्टंट असतात, म्हणूनच व्हिडिओ मी नेहमी सांगते शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत काही ना काहीतरी मी जोडीला सांगतच असते जे ह्याच्यात लिहिलेलं नसतं आणि ते खरंच इम्पॉर्टंट असतं, म्हणून व्हिडिओ माझे नेहमीच शेवटपर्यंत पाहत राहा. ओके, बरं आता पुढचं बघूया. वृश्चिक, मराठी आपली रास वृश्चिक. त्या वृश्चिकला इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? स्कॉर्पिओ. स्कॉर्पिओ उच्चार लिहिला आहे स्कॉर्पिओ. आणि तारखा October twenty fourth to November twenty second, म्हणजे चोवीस ऑक्टोबर ते बावीस नोव्हेंबरपर्यंत जे कोण त्या तारखांमध्ये येतील जन्मतारखा ज्यांच्या, त्यांची इंग्लिश रास स्कॉर्पिओ. ओके, पुढची धनु. धनुला इंग्लिशमध्ये स्पेलिंग पण मोठं आहे, उच्चार पण जरा वेगळा आहे. बघूया, सॅ जी टे री अ स, सॅजिटेरियस. सॅजिटेरियस, सॅजिटेरियस काय तारखा आहेत? November twenty third to December twenty first. तेवीस नोव्हेंबरपासून एकवीस डिसेंबरपर्यंत ज्यांची जन्मतारीख ह्या काळात येईल त्यांची रास English Sagittarius. Okay, next one Makar, म्हणजेच इंग्लिशमध्ये कॅप्रिकॉन.
उच्चार पण बघा, कॅप्रिकॉन. कॅप्रिकॉन तारखा December twenty second to January twenty eighth. December बावीस ते जानेवारी वीसपर्यंत कुठची रास? कॅप्रिकॉन. ओके. परत अजून एक इथे टीप, मराठीत आपण जानेवारी, फेब्रुवारी असं म्हणतो. इंग्लिश जर बोलायचं असेल महिना जान्युअरी, जान्युअरी असं म्हणायचं आहे. जान्युअरी, जानेवारी असं मराठीसारखं नाही म्हणायचं आहे, जान्युअरी. ओके. नेक्स्ट, आता पुढची रास कुंभ. कुंभ इंग्लिश रास ॲक्वेरियस. उच्चार लिहिलाच आहे, ॲक्वेरियस. ॲक्वेरियस तारखा कुठच्या येतात? January twenty first to February nineteenth. एकवीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत ज्यांच्या तारखा येतात त्या ह्याच्यात जन्मतारखा त्यांचा कुठचं रास होईल? इंग्लिश रास ॲक्वेरियस. ओके. आणि लास्ट बारावी रास मीन. इंग्लिशमध्ये म्हणायचं पायसीज. पायसीज इथे लिहिलं आहे पायसीज. पायसीज, हां, पायसीज. काय तारखा आहेत परत? February twenty eighth to March twenty eighth. वीस फेब्रुवारी ते वीस मार्च या ग्रुपमध्ये ज्यांच्या जन्मतारखा येतील त्यांची इंग्लिश रास असेल पायसीज. ओके. अशा या बारा राशी. त्या राशी कशावरून आपण ओळखायच्या? इंग्लिश राशी, मराठी राशींचं मला सांगायची अजिबात गरज नाही आहे, माझ्याहून खूप जास्त बऱ्याच जणांना माहिती आहे. पण इंग्लिश राशी कशावरून ओळखायच्या तर जन्मतारखेवरून. जन्मतारखेचे इथे ग्रुप्स दिलेले आहेत, त्या तारखेवरून तुमची इंग्लिश रास ठरते. ओके. इथे फक्त त्या नावाला काय म्हणजे मराठी राशीचं नाव आणि इंग्लिश राशीचं नाव कुठचं जुळतं आहे तेवढं फक्त मी लिहिलं आहे. वाचते नुसती एकदा, कशासाठी? स्पेलिंग, उच्चार सगळं कळण्यासाठी म्हणून. Signs of zodiac, signs of zodiac राशींची नावे. मेष एरीज, एरीज. वृषभ टॉरस, टॉरस. मिथुन जेमिनी, जेमिनी. कर्क कॅन्सर, कॅन्सर. सिंह लिओ, लिओ. कन्या वर्गो, वर्गो. तूळ लिब्रा, लिब्रा. वृश्चिक स्कॉर्पिओ, स्कॉर्पिओ. धनु सॅजिटेरियस, सॅजिटेरियस. मकर कॅप्रिकॉन, कॅप्रिकॉन. कुंभ ॲक्वेरियस, ॲक्वेरियस. मीन पायसीज, पायसीज. अशा या रास राशी इंग्लिश राशींच्या या तारखा. Thank you very much for watching this video today. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks a lot. Bye.